राष्ट्रवादी काँग्रेसच्या श्रीकृष्ण दहीहंडी महोत्सवास उदंड प्रतिसाद. राधा पाटील यांच्या लावणीवर देगलूरकर झाले फिदा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून देगलूर येथे यंदाही श्रीकृष्ण भव्य दहीहंडी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी लावणी सम्राज्ञी राधा पाटील मुंबईकर यांच्या लावणीची अदाकारी तर सुख म्हणजे नक्की काय असते फेम गिरिजा प्रभू यांचे विशेष आकर्षण होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही दहीहंडीचा महोत्सव आयोजित करण्यात आला होता. यावेळी सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेतून घराघरात पोहोचलेली गौरी अर्थात गिरिजा प्रभू यांचे विशेष आकर्षण होते. तर आपल्या अदाकारीने सर्व रसिकांना घायाळ करणारी लावणी सम्राज्ञी राधा पाटील मुंबईकर यांच्या लावणीचा बहारदार कार्यक्रमाची मेजवानी देगलूरकरांना मिळाली. दरम्यान पावसाने चांगलीच हजेरी लावल्यामुळे नियोजित कार्यक्रम सिद्धेश्वर मंगल कार्यालय येथे स्थलांतरित करण्यात आले. तरीही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून चांगल्या प्रकारे नियोजन करून दहीहंडीचा कार्यक्रम यशस्वी पार पाडला. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते श्रीकृष्णाच्या प्रतिमेला पुष्पहार घालून करण्यात आली. यावेळी स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे विशेष आकर्षण सुख म्हणजे काय असते फेम गिरिजा प्रभू, लावणी सम्राज्ञी राधा पाटील मुंबईकर, मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव बालाजी पाटील खतगावकर, आमदार जितेश अंतापूरकर, जिल्हा अध्यक्ष भगवानराव पाटील आलेगावकर, जिल्हा उपाध्यक्ष लक्ष्मीकांत पद्मवार सावकार, जिल्हा सरचिटणीस DP Jamnunkar, प्रदेश सरचिटणीस गजानन पामपटवार, युवक राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष धनंजय सूर्यवंशी, विद्यार्थी जिल्हा अध्यक्ष अजिंक्य देशमुख, मधु गिरगावकर, माजी उपनगर अध्यक्ष अविनाश निलमवार, बालाजी टेकाळे, तालुका अध्यक्ष अंकुश देसाई देगावकर, बालाजी रोयलावार, बसवराज पाटील वन्नाळीकर, माजी नगरसेवक सुनील यशमवार, व्यंकटराव कांबळे, निवृत्ती कांबळे सांगवीकर यांची उपस्थिती होती. यावेळी सुख म्हणजे नक्की काय असते फेम गिरिजा प्रभू, लावणी सम्राज्ञी राधा पाटील मुंबईकर आणि मान्यवरांच्या हस्ते दहीहंडी फोडण्यात आली. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी मार्गदर्शन केले. यावेळी गिरिजा प्रभू म्हणाल्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेहमीच सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवित असते. एवढ्या मुसळधार पावसातही अलोट गर्दी जमा झाली. यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर असणाऱ्या प्रेमाची पोचपावती मिळाली असं त्या म्हणाल्या. तर आमदार जितेश अंतापूरकर यांनी भारतीय जनता पार्टीकडून दहीहंडी महोत्सवात शुभेच्छा दिल्या.
दहीहंडी महोत्सवानिमित्त मला एकच सांगावंसं वाटतं की प्रभू श्री कृष्ण यांच्या जीवनगाथेतून आपण घेण्यासारखं सर्वात महत्त्वाचं अगदी कमी शब्दात.
तरुणांना सांगण्यासारखं ते एकजूट आणि विश्वास या बळावरती थर रचून आपण यश साधू शकतो. त्यामुळे एकजुटीनं आणि विश्वासानं काम करणं हे अतिशय महत्वाचं आहे. श्रीकृष्ण यांच्या मित्रासाठी त्यांनी अक्षरशः एक राजा असून सुद्धा एक गोरगरीब मित्रासाठी ते त्यांचा दरबार सोडून अक्षरशः त्यांच्या दारात त्या ठिकाणी येऊन मित्राचं त्यांनी स्वागत केलं. अशा अनेक गोष्टी श्रीकृष्णाच्या जन्मातनं त्यांच्या जीवनगाथेतनं घेण्यासारख्या आहेत आणि निश्चितपणे आपण तरुणांनी ते घ्याव्यात अशी माझी या ठिकाणी विनंती आहे. आणि या कार्यक्रमाला माझ्या मनापासून भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मनापासून या ठिकाणी शुभेच्छा आहे.
यावेळी बालाजी पाटील खतगावकर, भगवानराव पाटील आलेगावकर, लक्ष्मीकांत पद्मवार सावकार आदींनी मार्गदर्शन केले. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुमित कांबळे यांनी केले. यावेळी सुख म्हणजे नक्की काय असते या मालिकेतील गौरी अर्थात गिरिजा प्रभू यांच्यासोबत महिलांनी फोटोसेशनसाठी मोठी गर्दी केली. तर तरुणांनी सेल्फी घेत हा क्षण कैद करण्याचं काम केलं. तर लावणी सम्राज्ञी राधा पाटील मुंबईकर यांच्या बहारदार लावणीच्या कार्यक्रमाने रसिक मंत्रमुग्ध झाले. त्यांच्या घायाळ करणाऱ्या अदाकारीला तरुणांनी नृत्य करीत चांगलीच दाद दिली. यावेळी राधा पाटील म्हणाल्या की, देगलूरकरांनी माझ्या लावणीवर आणि माझ्या कलेवर जीवापाड प्रेम केलं, असंच प्रेम कायम राहो, असंही त्या म्हणाल्या. यावेळी माजी नगरसेवक विश्वनाथ पवार, माधव फुलारी, जिल्हा युवक कार्याध्यक्ष विक्रम नागशेट्टीवार, युवक जिल्हा सचिव शिवा डाकोरे, जिल्हा सरचिटणीस गजू कांबळे, युवक तालुका अध्यक्ष शशांक पाटील मुजळगेकर, युवक शहर अध्यक्ष सुमित कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका उपाध्यक्ष नाना मोरे, किटू कावटवार, साई गंदपवार, शैलेश चव्हाण, विकास नरबागे, कृष्णा माळेगावकर, अबू कुरेशी, संतोष मांडे, अमोल यशमवार, सोहेल चाऊस, शिवानंद वाघमारे आणि मोठ्या प्रमाणात जनसमुदाय उपस्थित होता. स्पेशल रिपोर्ट मिलिंद वाघमारेसह Mind Light media.
आपल्या कलेचं जे प्रदर्शन झालं होतं, अतिशय उत्कृष्ट असं रसिकांची सुद्धा दाद मिळालेली आहे. काय भावना व्यक्त करता?
काय नाही, पहिल्यांदाच आली आहे. छान सगळ्यांचा सपोर्ट होता मला. खूप छान वाटलं मला, खूप छान.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून हा जो कार्यक्रम गेल्या अनेक वर्षापासून दहीहंडीचा उपक्रम राबवला जातो आणि या उपक्रमाच्या माध्यमातून कलागुणाला विशेष प्राधान्य.
राष्ट्रवादीबद्दल तर बोलायचंच नाही एवढं इथपर्यंत राष्ट्रवादीचं तर, कारण की खूप छान झाला कार्यक्रम. मला इथे बोलवल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद मानते मी पण.
मॅडम, आमच्या रसिकांना असं जाणून घ्यायचं की तुम्ही या कलेचं जे जोपासना केलेली आहे ती म्हणजे योगायोगाने केलेली आहे का प्रामुख्याने या कलेमध्ये आपला करिअर करायचं आहे, या अनुषंगाने
कसं आहे, आता पुढे जर भेटले शो तर करायचं किंवा सिरियल वगैरे असं काही काही करत राहायचं. आपलं कला आहे तर करतच राहायचं. कला प्रामाणिक केल्यानंतर कला ही कधी घरी बसवत नाही आपल्याला.
रसिकांच्या वतीने तुमच्यावरती रसिक प्रेम करतात, तर त्याबद्दल रसिकांना काय सांगू इच्छिता?
रसिकांचं खूप प्रेम आहे. आजकाल मला खूप प्रेम मिळतंय. असंच प्रेम असू दे, त्याच्या पुढे पण एवढाच सपोर्ट असू दे, हेच सांगू शकते.
आणि आज जे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे, तर या सगळ्या टीम बद्दल काय भावना?
टीम खूप छान आहे. आम्ही मॉर्निंगला इथे आलो मुंबईवरून, तर आम्हाला सोय वगैरे खूप छान, जेवण नाश्ता वगैरे खूप छान केलं सोय आमची. आम्हाला कुठल्याच मुलीला त्रास नाही झालाय, कोणालाच नाही. तर खूप छान, त्यांचे धन्यवाद मानते. Thank you.
Sharadchandra Pawar साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं 80% समाजकारण, 20% राजकारण या भावनेतून काम करत असताना एक छोटा कार्यकर्ता म्हणून गेल्या अनेक वर्षापासून सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी आम्ही दहीहंडीचा कार्यक्रम करत आहोत. दुर्दैवाने म्हणा किंवा निसर्गाच्या कोपामुळे म्हणा, यावेळेस अतिवृष्टी झाली, भरपूर पाऊस झाला, त्यामुळे कार्यक्रमाचा ऐन वेळेस स्थळ बदलावं लागलं. तरी पण देगलूर शहरवासियांच्या आग्रहाखातर आपण आज मंगल कार्यालयामध्ये, सिद्धेश्वर कार्यालयामध्ये हा कार्यक्रम घेतलो आणि दरवर्षीप्रमाणे जे आपली गर्दी होती 10, 5, 15 हजाराची, तेवढी जरी झाली नसली तरी आज 2-3 हजार लोकांच्या उपस्थितीमध्ये पावसामध्ये सुद्धा शहराच्या बाहेर हा कार्यक्रम यशस्वी झाला. त्याबद्दल मनस्वी आनंद आहे. आणि आपण जे काही कार्यक्रम केलो होतो तो बऱ्यापैकी समाधानकारक नसला तरी चांगला कार्यक्रम झाला अशी आमची भावना आहे.
राष्ट्रवादी गटाकडून सुद्धा, शरद पवार गटाकडून येणाऱ्या काळामध्ये विधानसभा लढवण्याची तयारी आहे, तर काय सांगता?
आजचा कार्यक्रम हा सांस्कृतिक कार्यक्रम होता. राजकीय दृष्टीने बोलायचं झालं तर पक्षाकडे ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सोडण्यासाठी मागणी केलेली आहे. आदरणीय जयंतराव पाटील साहेब, आमचे सर्वोच्च नेते पद्मभूषण शरदचंद्र पवार साहेब दोघांकडे मागणी केलेली आहे. निवडणुकीचा आता जसं जसा काळ जवळ येईल तसं आपण पाहू राजकीय घडामोडी काय काय घडतात, त्या अनुषंगाने आपण बघू. आमची सर्वांची इच्छा आहे की हा मतदारसंघ जुना राष्ट्रवादीचा मतदारसंघ आहे, परत आम्हाला तो मिळायला पाहिजे.
आज दहीहंडीचा उत्सव खरं तर पावसाने व्यत्यय आणला होता, तरी सुद्धा अत्यंत उत्कृष्ट असं प्रतिसाद जनतेकडून मिळालेला आहे आणि हा कार्यक्रम अतिशय चांगला झालेला आहे. तर काय भावना व्यक्त करता?
हे सर्व जनतेचं राष्ट्रवादीवरचं प्रेम आहे. हे काय आमच्या एकट्या टीम वर्क आहे आमचं. एवढं पाऊस पडून सुद्धा आमच्या लोकांनी इथं आलेलं आहे आणि देगलूर एक कलाप्रेमीचं लोक आहे, त्यामुळे कसं कोणाला काय तर शांततेत कार्यक्रम पार पडला आणि हे भविष्याची नांदी आहे की भविष्यात आमची राष्ट्रवादी परत येणार.
त्यामुळे एवढे उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला भेटला आहे.
हे सगळं नियोजन करण्यासाठी अगदी कमी आपल्याला टाइम मिळालेला होता. अल्पशा वेळेमध्ये हे सगळं नियोजन आपल्या कार्यकर्त्यांनी आणि आपल्या सगळ्या टीमने केलेलं आहे. काय?
आणि अचानक आम्हाला दुपारी 1-2 वाजता कळालं की पाऊस काय थांबत नाही आणि ऑरेंज अलर्ट दाखवलं होतं. त्यामुळे अचानक आम्ही ठरवलं की इथं करायचं. तरी पण आम्हाला लोकांना भरभरून प्रतिसाद दिला. त्या देगलूरकरांचं, देगलूरवासियांचं, देगलूर तालुक्यांच्या लोकांना सगळ्यांचा आमचा धन्यवाद.
कार्यक्रमामध्ये पावसाचा व्यत्यय आला होता, तरी सुद्धा जी अलोट गर्दी पाहावयास मिळाली, तर काय अनुभव सांगता हा?
हो. खरंच हे प्रेक्षकांचं प्रेम आहे कलाकारांवरचं आणि जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने कार्य केले आहे आतापर्यंतचं, त्याच्यावरचा विश्वास आणि त्यांच्यावरचं प्रेम हे आपल्याला सांगतं प्रेक्षकांच्या गर्दीवरनं, संख्येवरनं की त्यांचं काम आतापर्यंतचं, त्यांच्यावरचा विश्वास, त्यांच्यावरचं प्रेम आणि अर्थात आम्हा सगळ्या कलाकारांवरचं प्रेम, त्यामुळेच हे शक्य झालं. त्यामुळे त्यांचे खूप खूप आभार. आणि इतक्या कमी वेळात पटकन सगळी व्यवस्था करण्यात आली आणि ती उत्तम करण्यात आली, त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे खूप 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 आभार.